Hello friends, me Rachana. Welcome to Rachana's World. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी तुम्हाला मी दिलेलं आहे आमच्या बाप्पाचं दर्शन. पूजा वगैरे सगळी झालेली आहे. लगेचच जेवणाची सुरुवात ऑलरेडी माझी झालेली आहे. मग म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात घेऊया आणि त्याच्यानंतर लगेचच जेवण करायला सुरुवात करणार आहे. आणि जेवण एकदा झाल्याच्या नंतर मग मी व्यवस्थित चेंज वगैरे करून मस्त रेडी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा हा आपल्या बाप्पाचा दुसरा दिवस आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार असेल दुसऱ्या दिवसाची धमाल मस्ती किंवा मज्जा आणि आम्ही काय काय करतोय, आज कोण कोण येणार आहे आमच्याकडे पाहुणे, ते तुम्हाला दाखवेन नाही दाखवेन मला माहीत नाही, कारण की एवढी गडबड असते ना सगळी की व्हिडिओ करायचं राहूनच जात आहे. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन असणार आहे, तर ते सुद्धा आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. आता पटपट जेवणाला लागते.
A few moments later.
So friends, आता वाजलेले आहेत 11:45 आणि मस्त फ्रेश वगैरे होऊन छान नटून थटून मी आलेले. नटून थटून म्हणजे सिम्पल एकदम, पण सगळं जेवण बऱ्यापैकी झालेलं आहे. डाळ, राईस, छोले आहेत आज आमच्याकडे, प्लस काळ्या वाटाण्याचं सांबार आहे. इथे बनत आहेत गव्हाच्या पिठाचे मोदक आणि मोदक बनवायला किती मंडळी आलेली आहे. आणि एक मुलगी आहे जी प्रयत्न करते, पण काय आहे ना, नाही नाही झालाय झालाय मोदक झालेला आहे.
पण नाही, हे बघा.
ठीक आहे. आणि बरीच मंडळी आहेत इथे मोदक करतायत, त्यासाठी खास मी हा कॅमेरा उचललेला आहे हातामध्ये, कारण की हे तर दाखवायलाच पाहिजे ना, एवढी जण कष्ट करतायत. बाय the way, बाकीचं सगळं जेवण झालंय आता आमच्याकडे. हो हो दाखवते हो. आता वडे वडे काकी काय काय राहिलं आता आपल्या?
वडेच राहिले, वडेच राहिले.
हां, फक्त वडे राहिले आहेत बनवायचे, बाकी सगळं जेवण झालेलं आहे ऑलमोस्ट. हा ना, तू काय काय करलंय वरती?
हो झालं. कुकर लावायचा आपला, कुकर लावायचा.
लावूया लावूया. काय ग कुकर?
आळू बनवलं, खीर बनवली, शेंगल्याची भाजी बनवली, वरीचा भात बनवला.
अळू, हां हां, ओके, एवढं सगळं झालेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे छोले, डाळ आणि काय ग आई, काळ्या वाटाण्याचं सांबार झालेलं आहे. आणि इथे बनतायत गव्हाच्या पिठाचे मोदक. एक मोठ्या माणसाला आम्ही आज इथे बसवलेलं आहे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी, आणि त्या माणसांनी फक्त हातामध्ये मोदक घेतलेला आहे. आणि आई बघा कशी शिकवते, फक्त असं करता म्हणून दाखवा. हे फक्त दिखावा आहे हा, फक्त आणि फक्त
खेळूया ना तुम्ही आता लवकर या, म्हणून तर बोलले लवकर.
हा फक्त आणि फक्त दिखावा आहे, बनवलेला नाही आहे. फक्त मोबाईल व्हिडिओमध्ये येण्यासाठी हे काम चाललेलं आहे. बाकी सगळी मंडळी इथे शांत काम करतायत.
तुम्ही या तरी. आम्ही नाही खेळणार, आम्ही
सो फ्रेंड्स, चला थोड्या वेळाने भेटते. आता बघूया काय करायचंय. मी पण थोडंसं आता परत बसते करायला. चला थोड्या वेळाने भेटूया.
A few moments later.
तर फ्रेंड्स, संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि दुपारी जेवणानंतर खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती, रिलेटिव्ज वगैरे येत होते आणि माझा भाऊ तिकडनं बघतोय मला कोणाशी बोलते, बाबू बघतोय, त्याला असं वाटलं कोणाशी बोलते डायरेक्ट. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बाप्पाचं विसर्जनाला आता आम्ही तयारी हळूहळू चालू झाली आहे. इथे सगळे माझे भाऊ वगैरे सगळे आलेले आहेत आज आणि आता आरती करणार आहोत आम्ही, फायनल आरती आणि शेवटची आरती असणार आहे तिथे जिथे विसर्जन असणार आहे तिथे. तर चला आता लवकर लवकर आरती करून घेऊया, कारण की 7:30 पर्यंत आम्ही इकडनं निघणार आहोत विसर्जनासाठी. तर सगळे रेडी आहेत. हां, ऑली आणि मम्मी सुद्धा आलेली आहे इथे.
हॅलो, बोल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. सो फ्रेंड्स, तर आरती वगैरे सगळी झालेली आहे. ताईच्या फ्रेंड्स आलेले आहेत इकडे आणि त्यांच्यासाठी आम्ही थोडीशी fugadi घालतोय. तर चला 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 लवकर चालू करा, चालू करा, चालू करा.
कपाळाचे कुंकू डे जन्मावरी, डे जन्मावरी, हीच मागणी मागते देवा, हीच मागणी मागते.
कपाळाचे कुंकू दे जन्मावरी, दे जन्मावरी, हीच मागणी मागते.
त्याला बाय बागेत फिरायला न्यागो, त्याला बाय बागेत फिरायला न्यागो, त्याला बाय मोसंबी घेऊन न्यागो, त्याला बाय मोसंबी घेऊन द्या गो.
त्याला बाय मोसंबी घेऊन द्या गो, त्याला बाय मोसंबी घेऊन द्या गो.
त्याला बाय डाळिंब घेऊन द्या गो, त्याला बाय डाळिंब घेऊन द्या गो.
त्याला बाय डाळिंब घेऊन द्या गो, त्याला बाय डाळिंब घेऊन द्या गो.
आजी वेलंडा फुलला दिवस मावळला.
आजी वेलंडा
चाल रंगू खेळायला, चाल रंगू खेळायला.
आम्ही नाही यायचं खेळायला, आम्ही नाही यायचं खेळायला.
काना याची खेळायला, काना याची खेळायला.
काना यायची खेळायला, कानाला घालायला, आम्हाला घालायला.
सोनारवाडा जाईन म्हणते हात गळा शोभले मणी रंगले, चाल रंगू खेळायला, चाल रंगू खेळायला.
आम्ही नाही यायची खेळायला, आम्ही नाही यायची खेळायला.
काना याची खेळायला, काना याची खेळायला.
काना यायची खेळायला, काना यायची खेळायला. कानातलं नाही आम्हाला घालायला, कानातलं नाही आम्हाला घालायला.
सोनारवाडा जाईन म्हणते कान शोभले मणी रंगले, चाल रंगू खेळायला, चाल रंगू खेळायला.
आम्ही नाही यायची खेळायला, आम्ही नाही यायची खेळायला.
ज्वारीची पोतू मागे वाग बाय, लाडा किले का मध्ये वाग बाय.
ज्वारीची पोतू मागे वाग बाय, लाडाची लेका मध्ये वाग बाय.
नाचणीची पोतू मागे वाग बाय, लाडा किले का मध्ये वाग बाय.
लाचणीची पोतू मागे वाग बाय, लाडाची मध्ये वाग बाय.
साखरेची पोतू मागे वाग बाय, लाडा किले का मध्ये वाग बाय.
लाडाची देवा ग बाय, लाडाची देवा ग बाय.
चाबाच्या गवतीच्या शेजारणीच्या फुगड्या पा, चाबाच्या गवतीच्या शेजारी बहिणीच्या फुगड्या पा, पातळ पा उठून जा आमच्या फुगड्याला जागा द्या.
फ्रेंड्स, आरती झालेली आहे, त्याचबरोबर थोड्याशा फुगड्या सुद्धा परत झालेल्या आहेत. काय आहे ना, आज फुगड्या म्हणजे आमचं जीव की प्राण असतो लहानपणापासून, बरोबर आहे की नाही? मग त्या घातल्याच पाहिजे. आणि ताईच्या फ्रेंड्स आलेल्या आहेत, तर ताईंच्या फ्रेंड बरोबर तर fugadi झाली पाहिजे, बरोबर आहे की नाही फ्रेंड? तर आता वेळ झालेली आहे बाप्पाच्या विसर्जनाची आणि थोड्याच वेळात इथे मागे चालू आहे जे काही घेऊन जायचं ते. तर पप्पा वगैरे सगळी ती तयारी करतायत. थोड्याच वेळात बाप्पाच्या विसर्जनाला आम्ही सगळेजण निघणार आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती केरकरांच्या राजाचा
मोरया, विजय असो.
Ganpati Bappa Morya! Morya! 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. फ्रेंड्स, तुम्ही इथे बघताय की आपल्या बाप्पाचं विसर्जन होतं आहे आणि बाप्पाकडे सगळ्यांसाठी एकच मागेन की सगळ्यांना खूप चांगलं आरोग्य दे आणि सगळ्यांच्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ देत. इथेच मी आपला आजचा हा व्हिडिओ एंड करते. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्ही घातलेल्या फुगड्या कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye friends, love you all.